बांगलादेश केवढा मोठा विषय आहे तो म्हणजे आपले सगळे मित्र म्हणजे नेपाळ अडचणीत आहे पाकिस्तान अडचणीत आहे आ, बांगलादेश अडचणीत आहे हे पाकिस्तान बांगलादेश श्रीलंका सगळे राज्य अडचणीत देश अडचणीत असताना त्याचा इम्पॅक्ट आपल्या अॅग्रिकल्चर फुड्सवर होतो एक्सपोर्ट्सवर होतो सगळ्या गोष्टींवर होतो एक्सपोर्ट्स म्हणजे इथून पण जो इथून माल जो जातो वरेरोचा असेल पियाजोचा असेल या सगळ्यावर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो एवढी महत्वाची मीटिंग गैरजत ही बघितलं म्हणजे महाराष्ट्रातून सगळी नसते गोष्टींना आणि एक गोष्टींना दांडी मारतात जातात तो मी विषय काढत नाही परत सगळे नाराज होतात माझ्यावर ते जीएसटी बदलत मग ते आता मी बराच वेळा बोलले सगळ्यांना कळले दुर्दैव आहे कारण राजकारण फक्त तुटू मेम्यासाठी नसतं आम्ही निवडून कशासाठी जातो त्या निर्णय प्रक्रियेत सहभागी घेण्यासाठी आणि मला आनंद वाटतो बांगलादेशचा इशू दे असू दे पासपोर्टचा इशू दे किंवा जीएसटी काउन्सिलचा इशू दे या सगळ्यामध्ये अर्वा निर्मलाजींशीही माझं सविस्तर बोलणं झालं त्याला विनंती केली आहे की या राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यावरचा ऍग्रीकल्चरचा जो जीएसटी आहे तो शून्यावर त्यांनी आणला पाहिजे